नमस्कार मित्रांनो, आजचे आपले अपडेट आहे उमरखेड बस स्थानक. पाहूया सुंदरसं बस स्थानक कसं आहे. तर यवतमाळ जिल्ह्यातलं उमरखेड तालुक्यातलं महत्त्वाचं बस स्थानक, तालुक्याचं मुख्य ठिकाण उमरखेड. चला तर मग उमरखेडमध्ये दाखल झाल्यावर छत्रपती संभाजी महाराजचं आपल्याला उद्यान दिसलं मित्रांनो, त्यांना वंदन केलं. समोर गेलो आपण डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर म्हणजे भारतरत्न भीमराव रामजी आंबेडकर यांच्या पुतळ्याचे दर्शन झाले, त्यांना वंदन केलं. मग आपण गेलो समोर उमरखेड स्थानकावर. हे आहे उमरखेड. या बसस्टँडवर आल्यावर मित्रांनो साफसुथरेपणा तर छान आहे, इथं स्वच्छता एक नंबर आहे मित्रांनो. बसस्टँडच्या आतमध्ये जाऊ आपण. या बसस्थानकावरून चारही दिशाला बस उपलब्ध आहे मित्रांनो. किनवट साईडला, नांदेड साईडला, हिंगोली, वाशिम, यवतमाळ साईडला उपलब्ध आहे बसेस. आता आपण मेन स्थानकाच्या अंदर आलेलो आहोत. हे मुख्य प्रवेशद्वार आहे उमरखेड बस स्थानकाचे मित्रांनो. वसंतरावजी नाईक, सेवालाल महाराज यांचे तिथं तेलचित्र लावलेले आहे. आणि हे प्लॅटफॉर्म नंबर 1, प्लॅटफॉर्म नंबर 2. पहिल्या नंबरच्या प्लॅटफॉर्मवर मित्रांनो नागपूरकडे जाणाऱ्या गाड्या लागते, यवतमाळ, नागपूर वगैरे. दुसऱ्या नंबरच्या स्थानकावर राळेगाव, यवतमाळ साईडला जाणाऱ्या, फुलसावंगीला जाणाऱ्या बसेस लागते. तर मित्रांनो एकूण 8 स्थानक आहे याच्यावर, म्हणजे प्लॅटफॉर्म मित्रांनो. आणि आपण सकाळच्या वेळेस आलेलो आहोत, त्यामुळं बसस्थानकावर तेवढी गर्दी दिसत नाही आहे. बाकी वेळ बसस्थानक फुल राहते, हाऊसफुल राहते, कारण की इथं रेल्वेची सेवा नाही आहे. इथं बसस्थानकच महत्त्वाचं आहे इथं. त्यामुळं समोर गोपीनाथजी मुंडे यांचं तेलचित्रसुद्धा आहे मित्रांनो. अण्णाभाऊ साठेचं तेलचित्र आहे, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं चित्र आहे, छत्रपती शिवाजी महाराजचं सुद्धा तेलचित्र आहे. सुंदरशी पेंटिंग केलेली आहे इथं. हे वसंतरावजी नाईक, सेवालाल महाराज आणि हे मुख्य प्रवेशद्वार. समोरच चौकशी ऑफिस आहे मित्रांनो. पार्सलचं सुद्धा काउंटर आहे. आता बाहेरून कसं दिसते हे बसस्थानक ते बघून घेऊया आपण मेन प्रवेशद्वारावरून. हे आहे मेन प्रवेशद्वार उमरखेड बसस्थानकाचं. सध्या सामसुमच असल्यासारखं आहे मित्रांनो. या साईडला या बसस्थानकाच्या समोरच्या साईडून आता आपण जाऊ मागच्या साईडला मित्रांनो. याला 3 प्रवेशद्वार आहे. एक महत्त्वाचे समोर असणारं प्रवेशद्वार, एक ST जाणारं आणि एक ST येणारं. आता हे ST येणारं मार्ग आहे. हे मागच्या साईड बघू शकता, सिमेंटचं बनवलेलं आहे सर्व.
बेड कॉन्क्रीट वगैरे सर्व. समोर आगार आहे मित्रांनो. मित्रांनो, चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, आम्हाला सपोर्ट करा. असेच नवीन नवीन बसस्थानकाचे व्हिडिओ आम्ही तुम्हाला देत राहू. हे सिरीजच चालणार आहे मित्रांनो. हे बाहेरचं दृश्य आणि याच्याच साईडला शौचालयसुद्धा आहे. व्हिडिओ आवडला तर लाईक करायला विसरू नका मित्रांनो. भेटूया पुढील अपडेटमध्ये. धन्यवाद पूर्ण बघितल्याबद्दल.